राहुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी पोलिसांचा मोठा फौजफाटा घेऊन शहरातील लाखो करोडो रुपयांची मालमत्ता असलेली दुकानगाळे, घरं अशी अतिक्रमणात असलेली पक्के बांधकाम पाडून जमीनदोस्त करण्यात आली. त्यामुळे व्यापाऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. राहुरी शहरातील अतिक्रमण काढण्यासंदर्भात राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून शहरातील अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. त्या दरम्यान छोट्या टपरीधारकांनी स्वयंस्फूर्तीनं आपले अतिक्रमण काढून घेतले होते. नगर परिषदकडून बजावण्यात आलेल्या नोटिसांची मुदत संपल्यानं आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ आदींसह नगर परिषदचे अधिकारी, कर्मचारी, होमगार्डचे जवान व पोलिसांचा मोठा फौजफाटा घेऊन सकाळी 11 वाजता शहरातील नवी पेठ इथं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. नवी पेठेतील मोठमोठी दुकानं, आडवी पेठेतील व सरकारी दवाखाना परिसरातील घरं जेसीबीच्या सहाय्यानं पाडून जमीनदोस्त करण्यात आली. प्रशासनाच्या या कारवाईमुळे व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांची चांगलीच धावपळ झाली. यावेळी घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. शासनाच्या आदेशानुसार राज्यात अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, शेवगाव, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर येथील अतिक्रमण काढल्यानंतर आज राहुरी शहरातील अतिक्रमण काढण्यास प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील नगरपरिषद कार्यालयापासून शिवाजी चौकपर्यंत 9 मीटर म्हणजे 30 फुटाचा रस्ता आहे. शिवाजी चौक ते कुलकर्णी हॉस्पिटलपर्यंत 12 मीटर म्हणजे 40 फुटाचा रस्ता आहे. शुक्लेश्वर चौक ते पृथ्वी कॉर्नरपर्यंत 12 मीटर म्हणजे 40 फुटाचा रस्ता आहे. नवी पेठ येथील ग्रामीण रुग्णालय ते भगीरथीबाई शाळा रोड ते रोटरी ब्लड बँकपर्यंत 20 मीटर म्हणजे 65 फूट रस्ता आहे. तसेच शनी चौक ते नवी पेठ ते जिजाऊ चौकपर्यंत 15 मीटर म्हणजे 50 फूट रस्ता आहे. या दरम्यान असलेलं अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.